अद्भुत पौराणिक कथा शिव आणि सतीचे प्रेम. दक्ष प्रजापतीच्या सर्व कन्या चांगल्या गुणाच्या होत्या, तरीही दक्षचे समाधान झाले नाही. त्यांच्या घरी एक मुलगी जन्माला यावी जी सर्व शक्तींनी युक्त आणि सर्वांवर विजयी होईल अशी त्यांची इच्छा होती. त्यामुळे दक्षने अशाच एका कन्येचे ध्यान करू लागले. तपश्चर्या करताना बरेच दिवस गेले. तेव्हा आद्यदेवी प्रगट झाली आणि म्हणाली, मी तुझ्या तपश्चर्यावर प्रसन्न झाले आहे. तू तपश्चर्या का करतोस? दक्षने तपश्चर्या करण्याचे कारण सांगितले. तेव्हा आई म्हणाली, मी स्वतः तुझ्या घरी कन्या म्हणून जन्म घेईन. माझे नाव सती होईल. सती होऊन जन्म घेऊन मी माझ्या कार्याचा विस्तार करीन. त्यामुळे दक्षाच्या घरी भगवती आद्याचा जन्म सतीच्या रूपात झाला. दक्षच्या सर्व कन्यांमध्ये सती ही सर्वात अलौकिक होती. सतीने बालपणीच अशी अनेक चमत्कारिक अलौकिक कृत्ये केली होती, ज्याला पाहून स्वतः दक्षही थक्क झाले होते. जेव्हा सती विवाहयोग्य झाली तेव्हा दक्षला तिच्यासाठी वर शोधण्याची चिंता वाटू लागली. त्यांनी ह्या विषयावर ब्रह्मदेवाचा सल्ला घेतला. ब्रह्माजी म्हणाले, सती हा आद्याचा अवतार आहे. आद्य आदिशक्ती आणि shiv आदिपुरुष. त्यामुळे सतीच्या विवाहासाठी फक्त शिवच हाच योग्य व योग्य वर आहेत. दक्षने ब्रह्मदेवाची आज्ञा पाळली आणि सतीचा भगवान शिवाशी विवाह केला. सती कैलासात गेली आणि भगवान शिवासोबत राहू लागली. भगवान shiv हे दक्षचे जावई होते, पण काही कारणाने दक्षच्या मनात भगवान शिवाबद्दल द्वेष आणि विरोधाची भावना निर्माण झाली. एकदा देवलोकात ब्रह्मदेवाने धर्माची रचना करण्यासाठी बैठक आयोजित केली होती. सर्व मोठे देव सभेत जमले. या सभेत भगवान शिवही बसले होते. दक्ष मीटिंग हॉलमध्ये आले. दक्षच्या आगमनाने सर्व देव उभे राहिले, परंतु भगवान shiv उभे राहिले नाहीत. त्यांनी दक्षला नमस्कारही केला नाही. त्यामुळे दक्षला अपमान वाटला. एवढेच नाही तर त्याच्या हृदयात भगवान शिवाप्रती ईर्ष्येची आग पेटली. ते त्यांच्याकडून सूट घेण्यासाठी वेळ आणि संधीची वाट पाहू लागले. एकदा सती आणि shiv कैलास पर्वतावर बसून एकमेकांशी बोलत होते. त्याचवेळी आकाशातून अनेक विमाने खनकलकडे जाताना दिसली. ती विमाने पाहून सतीने भगवान शिवाला विचारले, भगवान, ही विमाने कोणाची आहेत आणि कुठे जात आहेत? भगवान शंकरांनी उत्तर दिले की, तुझ्या वडिलांनी मोठा यज्ञ केला आहे. ह्या विमानामध्ये बसून सर्व देवी देवता एकाच यज्ञात सहभागी होणार आहेत.
यावर सतीने दुसरा प्रश्न विचारला, माझ्या वडिलांनी तुम्हाला यज्ञात सहभागी होण्यासाठी बोलावले नव्हते का? भगवान शंकरांनी उत्तर दिले, तुझे वडील माझा द्वेष करतात, मग ते मला का बोलवू लागले? सती मनात विचार करू लागली आणि म्हणाली की या यज्ञाच्या निमित्ताने माझ्या सर्व बहिणी नक्कीच येतील. त्यांना भेटून खूप दिवस झाले. तुम्ही मला परवानगी दिली तर मलाही माझ्या वडिलांच्या घरी जायचे आहेत. मी यज्ञात सहभागी होईन आणि माझ्या बहिणींना भेटण्याची संधीही मिळेल. भगवान शिवांनी उत्तर दिले, यावेळी तेथे जाणे योग्य होणार नाही. तुझा बाप माझा तिरस्कार करतो, कदाचित तो तुझा अपमानही करील. कुणाच्या घरी बोलावल्याशिवाय जाणे योग्य नाही. यावर सतीने विचारले, असे का? भगवान शिवांनी उत्तर दिले की विवाहित मुलीने आमंत्रित केल्याशिवाय तिच्या वडिलांच्या घरी जाऊ नये, कारण लग्नानंतर मुलगी तिच्या पतीची बनते. वडिलांच्या घराशी संबंध तुटला जातो. पण सती माहेरी जायला अविचलित होत होती. तिचे शब्द पुन्हा पुन्हा सांगत हो राहिली. त्यांची इच्छा पाहून भगवान शिवांनी माहेरला जाण्याची परवानगी दिली आणि आपल्यासोबत आपल्या एका गणाला पाठवले. त्या गणाचे नाव वीरभद्र होते. सती वीरभद्रासोबत वडिलांच्या घरी गेली. घरात कोणीही सतीशी प्रेमाने बोलत नसे. दक्षने त्यांच्याकडे बघून विचारले, तुम्ही इथे माझा अपमान करायला आलात का? आपल्या बहिणीकडे पहा, त्या विविध प्रकारचे दागिने आणि सुंदर वस्त्रांनी कशा सजलेल्या आहेत. तुमच्या अंगावर फक्त केस आहेत. तुझा नवरा स्मशानभूमीत राहणारा आणि भूतांचा नायक आहे. वाघंबर सोडून तो तुला आणखी काय घालू शकेल? दक्षेच्या ह्या विधानामुळे सतीच्या हृदयात पश्चातापाचा महासागर उसळला. तिला वाटू लागले की इथे येऊन आपण चांगले केले नाही. देवाचे म्हणणे बरोबर होते. बापाच्या घरी बोलावल्याशिवाय जाऊ नये. पण आता काय होऊ शकते? आता मी आले. वडिलांचे कटू आणि अपमानास्पद शब्द ऐकूनही सती गप्प राहिली. ती यज्ञमंडळात गेली, जिथे सर्व देव आणि ऋषी बसले होते आणि यज्ञकुंडातील जळत्या अग्नीत अर्पण केले जात होते. सतीने यज्ञमंडपातील सर्व देवांचे अंश पाहिले, परंतु भगवान शंकराचे अंश पाहिले नाहीत. भगवान शंकराचा अंश नाही पाहून ती आपल्या वडिलांना म्हणाली, पितृश्रेष्ठा, यज्ञात प्रत्येकाचा भाग दिसतो, पण कैलासपतीचा भाग दिसत नाही. त्यांचा वाटा तुम्ही का ठेवला नाही? दक्षने अभिमानाने उत्तर दिले, मी तुझ्या पती शिवाला देव मानत नाही. तो भूतांचा स्वामी आहे, जो नग्न राहतो आणि हाडांचा माला धारण करतो. तो देवांच्या पदात बसण्याच्या लायकीचा नाही. त्याला कोण देणार? सतीचे डोळे रागाने लाल झाले होते. त्यांचा चेहरा प्रलयाच्या सूर्यासारखा चमकत होता. वेदनेने थरथरत त्या म्हणाल्या, अरे, मला हे शब्द कसे ऐकू आले याचे मला वाईट वाटते. देव तुम्हाला पण शाप देतील. मंगळाचे प्रतीक असलेल्या आणि क्षणार्धात संपूर्ण सृष्टीचा नाश करण्याची ताकद असलेल्या कैलाशपतीसाठी तुम्हीही हे शब्द कसे ऐकत आहात? ते माझे गुरु आहेत. स्त्रीसाठी तिचा नवरा स्वर्ग आहे. जी स्त्री आपल्या पतीबद्दल अपमानास्पद शब्द ऐकते तिला नरकात जावे लागते. ऐका पृथ्वी, ऐका आकाश आणि देवता, तुम्हीही ऐका. माझ्या वडिलांनी माझ्या धन्याचा अपमान केला आहे. मला आता एक एक क्षणही जगायचे नाही. सतीने आपले म्हणणे पूर्ण केले आणि यज्ञकुंडात उडी घेतली. होम हवनासह त्यांचे शरीरही जळू लागले. यज्ञमंडपात गोंधळ झाला, गदारोळ झाला. देव उभे राहिले. वीरभद्र रागाने थरथर कापला. त्यांनी वर खाली उडी मारली आणि यज्ञाचा नाश करू लागले. यज्ञमंडपात चेंगराचेंगरी झाली. देव आणि ऋषी पळून गेले. वीरभद्राने लगेच दक्षचे मस्तक कापून फेकून दिले. भगवान शिवालाही बातमी मिळाली. ते भयंकर वादळाप्रमाणे कंख कंखलाला पोहोचले. सतीचे जळलेले शरीर पाहून भगवान शिव स्वतःला विसरले. सतीच्या प्रेमाने आणि भक्तीने शंकराचे मन अस्वस्थ केले. वासनेवरही विजय मिळवलेल्या आणि संपूर्ण सृष्टीचा नाश करण्याची क्षमता असलेल्या शंकराचे मन विचलित केले. ते सतीच्या प्रेमात हरवून बेशुद्ध झाले. भगवान शिवाने वेड्यासारखे सतीचे जळलेले शरीर खांद्यावर घेतले. ते सर्व दिशांनी फिरू लागले. शिव आणि सती यांचे हे अलौकिक प्रेम पाहून पृथ्वी थांबली, वारा थांबला, पाण्याचा प्रवाह थांबला आणि देवांचे श्वास थांबले. सृष्टी व्याकुळ झाली. सृष्टीतील प्राणी त्राहिमाम. शोकांतिका. सध्या आलेले भयंकर संकट पाहून विश्वाचे रक्षक भगवान विष्णू पुढे सरसावले. भगवान शिव बेशुद्ध पडल्यामुळे त्यांनी आपल्या चक्राचे चक्राने सतीचे शरीराचे प्रत्येक भाग कापू लागले.
पृथ्वीवर एकावन्न ठिकाणी सतीच्या शरीराचे अवयव कापले गेले. जेव्हा सतीचे सर्व अवयव पडले तेव्हा भगवान shiv स्वतःकडे परत आले. ते स्वतः आल्यावर सृष्टीची सर्व कामे पुन्हा सुरू झाली. पृथ्वीवरील एकावन्न ठिकाणे जिथे सतीचे अवयव पडले होते ती आज शक्तिपीठे मानली जातात. आजही त्या ठिकाणी सतीची पूजा केली जाते. shiv आणि सतीचे प्रेम धन्य होते. shiv आणि सती यांच्या प्रेमाने त्यांना अमर आणि आदरणीय बनवले. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू.